आपण सर्वांनी मेहनत घेतली आणि या ठिकाणी सन्माननीय संध्या सुनील राणे यांना मी विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हावं. संध्या सुनील राणे या सर्व स्त्रियांसाठी एक हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. तसंच आम्हाला कार्यक्रम म्हटल्यानंतर ज्यांचं वेळोवेळी सहकार्य अपेक्षित असतं असे नंदकुमार मांजरेकर यांचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं असं मी विनंती करतोय.
नमस्कार. तसेच हा कार्यक्रम, संपूर्ण कार्यक्रम आमच्या एका शब्दावर आम्हाला इथे येऊन पूर्ण नियोजन केलं आहे ते आमचे पुरुषोत्तम उर्फ दादा राणे यांचा सत्कार करतील माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच नमिता नागोळकर. धन्यवाद.
तसंच या ठिकाणी जर ग्रामपंचायत सदस्य जर उपस्थित असतील त्यांना सन्मानानं व्यासपीठावर येण्याची आम्ही विनंती करत आहोत. तसंच ज्येष्ठ दिग्दर्शक ज्यांचं नाटक म्हटल्यानंतर सह नेहमीच सहकार्य असतं असे ज्येष्ठ दिग्दर्शक सन्माननीय अशोक तेंडुलकर सर यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. रेडी गावातील म्हणा किंवा रेडी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सामाजिक नाटकांचं दर्जेदार असं दिग्दर्शन म्हणून आम्हाला तसंच या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष बाबा राऊळ यांनाही विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानपन्न व्हावं. मी बगायकर सरांना विनंती करतोय की आपण सन्माननीय ज्येष्ठ दिग्दर्शक अशोक तेंडुलकर सर यांचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. तसंच तंटामुक्ती अध्यक्ष बाबा राऊळ यांचंही आपण गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं भाऊंना विनंती करतोय.
अधिक वेळ न घेता मी विनंती करतोय ग्रामीण स्तर अधिकारी सन्माननीय बागायतकर भाऊ यांना की आपण या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी आपले विचार व्यक्त करावे.
सुस्वागतम. सर्वप्रथम आजच्या या जागतिक महिला दिनाच्या मिळून साऱ्याजणी पर्व तीन कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी ग्रामपंचायत रेडीच्या वतीने स्वागत करतो. तसंच आजच्या या महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आपण या ठिकाणी एकविसाव्या शतकामध्ये आणि मोबाईलच्या युगामध्ये वावरत असताना या ठिकाणी आज कार्यक्रमाची सुरुवात गणपती स्तोत्र आणि रामरक्षा सारख्या स्तोत्राने करणाऱ्या महिलांचं सर्वप्रथम मी खूप खूप अभिनंदन करतो. कारण आज आपल्याकडे आपण प्रगती करत असताना आपली संस्कृती, आपले संस्कार कुठेतरी आपण हरवत चाललेलो आहोत. आणि असं असताना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करणाऱ्या ज्या महिला, ज्यांनी त्यांचा वारसा जोपासण्याचं कार्य केलेलं आहे, त्यांचं या ठिकाणी आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जो वसा या ठिकाणी आज या ठिकाणी जे स्तोत्र पठण आणि रामरक्षा गणपती स्तोत्राचं पठण केलं, हे संस्कार सगळ्यांनीच आपल्या घरोघरी अंगीकारावे अशी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करतो. आणि ते जर आपण केलं तर खऱ्या अर्थाने आपला जो महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम आहे तो सार्थकी ठरेल असं मला वाटतं. जास्त वेळ घेत नाही कारण कार्यक्रमाला फारच उशीर झालेला आहे. महिला दिनाच्या निमित्तानं आज आपण गेली तीन वर्ष महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम महिला सक्षमीकरणासाठी घेत आहोत आणि त्याचा परिपाक म्हणजे आज आपण हे तिसरं पर्व या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये सादर करत आहोत. महिला बचत गट असतील किंवा गावातील इतर महिला असतील तर त्यांच्यासाठी असणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, शासनाच्या योजना, तर त्याचा जास्तीत जास्त फायदा महिलांना मिळावा, महिला सक्षमीकरण व्हावं या निमित्तानं ग्रामपंचायतीमार्फत महिलांना विविध प्रकारची प्रशिक्षणं, महिलांसाठी सुसज्ज अशा प्रकारची व्यायामशाळा इमारत, त्याचप्रमाणे महिलांसाठी आवश्यक उद्योगासाठी आवश्यक असणारं अर्थसहाय्य असे वेगवेगळे उपक्रम गेली तीन वर्ष ग्रामपंचायत रेडीमार्फत राबविले जात आहेत. त्याचप्रमाणे महिलांच्या ज्या ज्या काही म्हणजे त्यांना सक्षम करण्यासाठी ज्या ज्या काही योजना आहेत त्याही भविष्यामध्ये त्याचंही नियोजन ग्रामपंचायत रेडीच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला आपण जो प्रतिसाद देत आहात आणि त्यामुळे आम्हालाही त्यामध्ये म्हणजे आपल्यासाठी करण्याची एक उमेद निर्माण होत आहे. आणि त्यामुळे आपलं जे सहकार्य आहे ग्रामपंचायतीसाठी ते जर असंच आपलं मिळत राहिलं तर आपल्या गावाचा म्हणजे कॅलिफोर्निया व्हायला फारसा वेळ लागणार नाही असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आपल्या गावाला पर्यटन क्षेत्र म्हणजे पर्यटन क्षेत्र म्हणून आपलं गाव प्रचलित आहे आणि त्यामुळे आम्ही नेहमीच आमच्या जे महिला बचत गट आहेत किंवा गावातील ज्या महिला आहेत तर त्यांना वेळोवेळी आम्ही सांगत असतो की आपल्याला या ठिकाणी काहीतरी करून दाखवण्याची एक नामी संधी आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आपल्या गावातील महिलाही त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. तर पुन्हा एकदा या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण हे जे कार्यक्रम करत आहात यामध्ये आपल्या महिलांचा जरी ग्रामपंचायत कार्यक्रम करत असली तरी सुद्धा यामध्ये महिलांचा जो सहभाग आहे, उत्स्फूर्त अशा प्रकारचा सहभाग, त्याच्यामध्ये फक्त आमचं फक्त नाव आहे, परंतु प्रत्यक्ष कार्यक्रमाची नियोजन करणं, त्यांची रिहर्सल करणं, त्यांची सगळी पूर्वतयारी करणं, ह्या सगळ्या गोष्टी महिला स्वखुशीने आणि अगदी स्वयंप्रेरणेने करत आहेत. त्याबद्दल खूप खूप आपलं अभिनंदन. असंच आपण या ठिकाणी ग्रामपंचायतीला सहकार्य करत राहावं अशी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आणि हा हे जे पर्व तिसरं पर्व आहे तर अशा प्रकारे पुढे पुढे सुद्धा ही पर्व दिवसेंदिवस वाढत जावं अशी माऊलीच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचं शुभेच्छा देण्यासाठी मी विनंती करतोय रेडी गावचे उपसरपंच सन्माननीय आनंद भिसे.
श्री देवी माऊलीला वंदन करतो आणि सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर, रेडी ग्रामपंचायत आयोजित पर्व तिसरे हे महिला दिनाचा जो कार्यक्रम आम्ही करत करत आहोत आणि त्याला तुमचा खरोखरच सगळ्यांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभत आहे. पर्व तिसरे सुद्धा आम्ही करताना एवढा आनंद होत आहे की भाग घेणाऱ्या सगळ्या सर्व महिला, आपल्या समोर बसलेल्या सगळ्या महिला यांनी जो आम्हाला सह मदत म्हणजे सहकार्य करताय त्यांना या निमित्त महिला दिनाच्या मी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी आम्हाला सढळ हस्ते मदत केली आणि सहकार्य केलं अशा सर्वांचंही मी या ग्रामपंचायत रेडीतर्फे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर जागतिक महिला दिन. आपल्याच रेडे गावातील एक कन्येनं एक यशस्वी कामगिरी केलेली आहे असं म्हणायला हरकतच नाही, कारण रेडीतील महिला तलाठी होण्याचा बहुमान आपल्या या रेडी गावच्या कन्येला मिळालेला आहे आणि तिचा आज ह्या आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही रेडीवासियांच्या वतीनं तिचा या ठिकाणी सत्कार करत आहोत. कुमारी कुमारी साधना सदानंद नाईक हिनं नुकतंच मालवण कट्टा या ठिकाणी तलाठी म्हणून रुजू झालेली आहे. तिचा रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी सत्कार केला जातोय. मी विनंती करतोय रेडी गावचे उपसरपंच, रेडी गावचे ग्रा ग्रामविस्तार अधिकारी सन्माननीय बागायतकर सर तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्यांना की आपण आपल्या रेडी गावच्या कन्येचा आपल्या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी सत्कार करावा. तिला पुढील वाटचालीसाठी रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रेडी गावाच्या वतीनंही आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. तसंच या ठिकाणी आपल्या रेडी गावातील महिला पोलीस पाटील म्हणून श्रावणी दत्तगुरु भगत हिची निवड झालेली आहे. आम्ही त्यांचाही ग्रामपंचायतच्या वतीनं आदर सत्कार या ठिकाणी करत आहोत. जर असतील तर कृपया त्यांनी व्यासपीठावरती यावं. तसंच आम्हाला या कार्यक्रमासाठी दाते म्हणून आम्हाला लाभलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय. तो त्यांनाही ग्रामपंचायतच्या वतीनं छोटीशी भेट या ठिकाणी दिली जाते. काव्या शिरोडकर, सन्माननीय काव्या शिरोडकर, आनंद भिसे यांच्या शुभ हस्ते.
या कार्यक्रमासाठी आम्हाला मदत करून आम्हाला उपयोग या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. सन्माननीय गोपाळ राऊळ तंटामुक्ती अध्यक्ष यांनी आम्हाला कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. मी आनंद भिसे उपसरपंच यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वांचा सन्मान करावा. तसंच जाते सन्माननीय प्रथमेश कामत, सन्माननीय संध्या राणे, संध्या राणे, सन्माननीय संध्या राणे, सन्माननीय स्वप्नाली राऊळ, सन्माननीय स्वप्नाली राऊळ, सन्माननीय स्वप्नाली प्रितेश राऊळ, संध्या राणे मॅडम या ठिकाणी येते. आम्हाला या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना त्यांचं या ठिकाणी सन्मान केला जातोय. प्रतिमा देऊन या ठिकाणी उपसरपंच सन्माननीय आनंद भिसे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर स्वप्नाली प्रितेश राऊळ, यानंतर सन्माननीय स्वरा शिरोडकर, स्वरा शिरोडकर. मी सन्माननीय बागायतकर भाऊ यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करावा. आम्हाला या कार्यक्रमासाठी मदत करून सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचे अत्यंत आभारी आहोत. सन्माननीय नवनीत परब, सन्माननीय नवनीत परब, सन्माननीय सौ सुनील सुनीता सुनील सातजी, सौ सुनीता सुनील सातजी. तसंच या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात व्यक्तीने आम्हाला मदत केलेली आहे, तसंच सन्माननीय छोटू राणे, सन्माननीय छोटू राणे, शिरोडकर मी विनंती करतो या ठिकाणी. सन्माननीय गौरेश पडते यांनीही व्यासपीठावरती येण्याची विनंती आहे. कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार प्रदर्शन आणि मी विनंती करतोय रेडीगावच्या माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौ नमिता नागोळकर मॅडम यांना की आपण या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.
नमस्कार. अ, सर्वप्रथम आपल्या आमच्या ग्रामसेवक अ, ग्राम अ, विकास अधिकारी आमचे बागायतकर भाऊंनी आपलं सर्वांचं स्वागत केलेलंच आहे. अ, आपल्याला माहीत आहे, आपलं रेडी ग्रामपंचायतच्या वतीने मिळूनच साऱ्या जणी म्हणून आज हे तिसरं वर्ष आहे. आज आम्ही या तिसऱ्या वर्षात जाण्यामागे सर्वस्वी जर कोण आमच्या पाठीशी जर खंबीरपणे उभे राहिले तर ते आमच्या समस्त रेडी गावातील आपल्या महिला. मी त्यांचे आभार जेवढे मानीन तेवढे कमी आहेत, कारण सांगायचं म्हणजे आपण जर याच्यात म्हणजे आम्ही जरी किती प्रोग्राम महिला कार्य कार्यक्रम करायचा म्हटला तरी तुमच्या सहभागाशिवाय हे सगळं शक्यच नव्हतं. सांगायचं म्हणजे आपल्या महिला जेव्हा जानेवारी महिना लागतो तेव्हा म-, मला फोन येतात की, अ, नमिता कधी करायचा, मॅडम कधी करायचा कार्यक्रम, या वर्षी करताय की नाही, आणि त्यांचेच फोन येत आहेत की लवकर नियोजनाची मीटिंग लावा, आम्हाला आमची तयारी करायची आहे, आणि त्या उत्स्फूर्तपणे आज सहभाग घेतात म्हणून आम्ही हा क-, अ, एवढा मोठा प्रोग्राम आज आम्ही करू शकतोय. आणि तसंच त्यांचं खूप आभार मानेन ते त्यांच्या घरातल्या म-, कुटुंबियांचं, कारण, अ, स्टेजवर आज, अ, मला वाटतं आज आपल्याकडे जे परफॉर्म पहिल्यांदाच जो परफॉर्म झाले ते सगळ्याच महिला पन्नाशी पार होत्या. कोणाचंही ते वय काढणं बरोबर नाही, पण अभिमान वाटतो मला की माझ्या रेडी गावातील महिला आज पन्नाशी उलटूनही कुठेतरी स्टेजवर येत आहेत ना, आपल्या समोर परफॉर्म करते. तर त्या त्यांच्या कुटुंबियांचं पण खूप खूप मी अभि-, आभार मानते की ते त्यांच्या प्रोत्साहनामुळे, त्यांच्या पाठिंब्यामुळे त्या इथे स्टेजवर उभे राहू शकतायत. आणि सर्वात जास्त आभार म्हणजे तुमचे सर्वांचे, कारण तुम्ही इथे जर समोर दिसला नसता ना तर आम्ही आधी पहिल्यांदा प्रोग्राम चालू करायचा की नाही हा आम्हाला प्रश्न असतो. पण मला मला म्हणजे असं होतं, मी यांना सांगत होते ऊन एवढं आहे, कुठे बसणार आहे, तुमच्यासाठी आम्ही आज यावर्षी मंडपाची पण सोय केली आहे. तर आम्हाला माहिती आहे उन्हाचा त्रास होतो, त्याच्यानंतर दब असतो संध्याकाळी, त्याचा पण त्रास होतो. पण आज जो हा सभामंडप रंग हॉल जो भरलेला दिसतोय त्याने खरोखर आम्ही आज केलेले जो का-, कार्यक्रम आहे, माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, माझ्या सगळ्या सर्व सहकारी सदस्यांनी म्हणा, सरपंच, उपसरपंच सर्वांच्या सहकार्याने आम्ही जी काही जी मेहनत घेतलेली आहे त्याचा आज खरोखरच चीज झालेल्याचा आनंद मिळतोय. अ, मी आज इथे आभार प्रदर्शन करताना खरोखरच आभार मानीन ते म्हणजे आमच्या दात्यांचे. जे दाते आज ते जर नसते तर आम्ही हे हा सगळा देखावा करू शकलो नसतो. कारण जागतिक महिला दिन हा कुठलाही आपल्या ग्रामपंचायतचा आपण निधी खर्च करू शकत नाही, त्यामुळे आम्हाला या दात्यांच्या पाठिंब्यावरच हा सगळा, अ, डोला, डोला, डोलारा उभा करावा लागतो. आणि त्याच्यातूनच आपण हे काहीतरी छोटी मोठी अशी आमच्या महिलांना कुठेतरी आमचं एक रेडी ग्रामपंचायतच्या वतीने आम्हाला एक काहीतरी सन्मान चिन्ह, आमची एक आठवण म्हणून द्यायची, द्यायची असते, ते सगळं आम्ही ह्यांच्या दात्यांमुळे ते सगळं करू शकतो. आम्हाला सरपंच म्हणा किंवा आमची माजी, अ, सभापती म्हणा, प्रितेशजी राऊळ म्हणा, आज आमच्याकडे मी आता सगळ्यांची नावं घेत बसत नाही कारण खूप दाते आहेत, माझ्याकडून चुकून कोणाचं जर नाव राहिलं तर पुढच्या वर्षी आम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, <laughs> त्याच्यामुळे मी आता सगळ्यांचीच नावं घेत बसत नाही. त्याच्यात मी विशेष आभार मानीन ते म्हणजे आमची रेडी पोर्ट, म्हणजे कुठे एखादा शब्द टाकला तर ते हे करतायत. आमची I L P L company Fomento group, त्या दिवशी शॉर्ट टर्मवर म्हणजे इथे आता आम्हाला जेव्हा सभामंडप, अ, हॉल जो आम्ही मंडप उभा करत होतो तेव्हा तिथे खड्डा होता पूर्ण. असा डोक्यात प्रश्न आला की जर तो खड्डा तसाच राहिला तर मा-, मागच्या महिलांना प्रोग्राम दिसताना खूप कठीण होऊन जाईल. एका फोनवर, अ, फोमेंटोचे आमचे मॅनेजर आहे श्रीनिवास मेहता सर, आम्हाला असं असं आम्हाला गरज आहे, जेसीबी पाहिजे, त्यांनी अगदी अर्ध्या तासात जेसीबी आम्हाला उपलब्ध करून दिलं. असे आमच्या गावात जे आमच्या आज कंपन्या इथे कार्यरत आहेत त्यांच्या पण आम्हाला खूप सहकार्य लाभतं. तसंच म्हणा की आता विशेष आभार म्हणजे सांगेन की आमचे, अ, शेजारी नंदू मांजरेकर, जिथे कमी तिथे आम्ही असं म्हणतात, तिथे आम्हाला जिथे जिथे आम्हाला अगदी मेणबत्ती जरी नसली तरी आम्ही पटकन धावत जातो आणि त्यांच्याकडून येतो आणि, अ, आमच्या कार्यक्रमाला कुठे काय असेल तर आम्हाला घरी जावं लागत नाही, तर आम्ही नंदू मांजरेकरांकडे जातो आणि पटकन घेऊन येते. तर ते, अ, त्यांचे पण मी विशेष आभार मानेन. तर आमचे, अ, पुरुषोत्तम दादा जे शॉर्ट नोटीसवर, दादा उद्या असं असं कार्यक्रम असा, माका अशी अशी पत्रिका तयार होईल, मग दादा अगदी सुरभीवरून उतरायचे, घरी यायचे, पटकन कॉम्प्युटरवर तयार केले आणि त्यांनी आम्हाला पत्रिका टाकली. चारचं टायमिंग टाकलं, दादा चारचं टायमिंग टाकलं, पाचचं करा. दुसऱ्या दिवशी लगेच आले, स्वतःचं काम टाकलं त्यांनी, स्वतः पत्रिका दुसऱ्या दिवशी तयार केली, पाचचं टायमिंग करून टाकलं. अशा सगळ्यांचे म्हणजे खरोखर आज मी तुम्हाला सांगेन की जे जे आमच्या आज पाठीशी उभे आहेत त्या सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानते. अं, तसेच माऊली देवस्थान, आज माऊली देवस्थानच्या ज्या खुर्च्या आहेत त्या आम्हाला कुठल्याही कार्यात करताना मॅडम तुम्हाला पाहिजे ना, या टेम्पो घेऊन भरून घेऊन चला, मग त्यांचे पण आम्ही विशेष असे आभार मानतो. त्याशिवाय माझे कर्मचारी ज्यांनी आज खूप असं कष्ट केलंय त्यांचे मी विशेष आभार मानते. मला माहिती आहे माझं भाषण ऐकण्यात तुम्हाला अजिबात रस नाही, काय बडबडताय, आटा आमचा बाकीचा बघूचा, हे मला कळतं तिकडे सगळ्या सगळ्यांकडनं. आणि माझी बडबड ऐकल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. आपण ज्या कार्यक्रम कार्यक्रमाकडे आतुरतेने वाट पाहत आहोत तो कार्यक्रम काही क्षणातच या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपल्याचे जाहीर करतो.